दारूचं लायसन देताना ग्रामसभेचा ठराव घेतला जातो, मग महिला ग्रामसभेचा ठराव का घेतला जात नाही, असा सवाल अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुकच्या सरपंच डॉक्टर सौ अनुप्रिता शिंदे यांनी उपस्थित केला असून अवैध दारू विक्री संदर्भात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. त्यांनी अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले. दारू परवाना देताना महिला ग्रामसभा ही बंधनकारक करावी, तसा कायदा देखील सरकारनं करावा. परवाने देताना ग्रामसभा आणि दारूचे दुकाने बंद करायला महिलांचा मोर्चा हे कशासाठी? दारूबंदीसाठी महिलांना पुढे केले जाते हे दुर्दैवी असून मी ज्या गावची सरपंच आहे त्या देशमुखांच्या सुगावमध्ये 2 वर्षापूर्वी ग्रामसभेत ठराव झाला, जो गावाला 21,000 रुपये देईल त्याला परवाना द्या. ही अत्यंत चुकीची प्रथा इथे पाडली असून यापुढे असे होऊ देणार नाही, असा इशाराच त्यांनी देत त्यांनी दारूबंदी संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केल्यानं त्यांच्या या भाषणाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अवैध दारू गुटखा विरोधात अकोल्यात आमदार डॉक्टर किरण लहामटे व सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली या चळवळीनं जोर धरला असून अवैध दारू गुटखा बंद करण्यासाठी प्रशासन येणाऱ्या कालावधीत काय भूमिका घेणार, कारवाया करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले असून डॉक्टर शिंदे यांच्या भूमिकेला सुगावकर किती पाठिंबा देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
दारूबंदी आणि दारूविषयी जो आवाज उठवला त्याबद्दल त्यांचं सर्वात प्रथमतः अभिनंदन करते, आभार मानते. माझा प्रश्न असा आहे की जेव्हा आपण दारूचा परवाना देतो त्यावेळेस ग्रामसभेचा ठराव घेतो, महिला सभेचा ठराव का घेत नाही? महिला सभेचा ठराव घेणं बंधनकारक करावं. परवाना देत असताना त्याच्यामध्ये ग्रामसभेची जर परवानगी असेल तर परवाना देण्यात यावा, असा कायदा करण्यात यावा. म्हणजे परवाने द्यायला ग्रामसभा आणि जेव्हा दारूचं दुकान बंद करायचं तेव्हा महिलांचा मोर्चा, हे कशासाठी? महिलांनी सांगितलेलं असतं का इथं परवाना द्या आणि इथं दुकान चालू करा म्हणून. म्हणजे महिलांना कशासाठी पुढं करायचं? दारूबंदी करत असताना पुढं करायचं. मग दारू चालू करत असताना पहिल्यांदा तुम्ही महिलांचं मत विचारात घ्या ना. त्यासाठी जो कायदा असेल तो करावा. त्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याने महिलांचा विचार करावा. आणि एक्साईज साहेबांनी आता सांगितलं, मी अतिशय नम्रतेने अतिशय आदरतेने त्यांना सांगते, तुम्ही म्हणत आम्हाला बाकीची पण कामं असतात, अहो पण ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळते की इथं अवैध दारूचा साठा आहे तिथं जाऊन ते काम पहिल्यांदा तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि त्यासाठी एवढ्या मोठ्या सभेमध्ये जर तुम्ही अशी कारणं देत असाल तर आम्हाला दुसरी कारणं होतं आणि म्हणून आम्ही नंतर मग गेलो तिथं. आणि हे प्रत्येकाला माहिती आहे का एक फोन फिरतो आणि ज्याला पाठीशी घालायचं असतं त्याला पाठीशी घातलं जातं आणि ज्याला बरोबर तोंडाला पुढं द्यायचं असतं त्या सरपंचांना आणि गावकऱ्यांना पुढं दिलं जात असतं. अशा पद्धतीचा जर व्यवहार असेल तर सरपंचावर हा दबाव कशासाठी? सरपंचांच्या पाठीमागं कोण उभं राहणार आहे? का त्यांनी जर आज सांगितलं की आमच्या गावामध्ये ग्रामसभेमध्ये आमच्या स्वतःच्या सुगावच्या देशमुखांच्या सुगावमध्ये 2 वर्षापूर्वी ग्रामसभेचा ठराव झाला की जो 21,000 रुपये देईल आणि त्याला परवाना मिळेल. आज देशमुखांच्या सारख्या सुगावमध्ये हा दारूचा परवाना जर मुठभर लोक, त्याला ग्रामसभेचा कोरमही नसतो, अशा ठिकाणी ग्रामसभेचा कोरम जर तुम्ही पूर्ण नसताना जर ठराव केला तर त्या ठरावाला अर्थ आहे का? त्याच्यामध्ये 4-5 महिला ज्या अधिकारी असतात त्या येतात, त्यांच्या सह्या असतात, म्हणजे त्यांची मान्यता आहे का ह्या ग्रामसभेला की तुम्ही दारूचा परवाना 21,000 रुपये दिल्यानंतर करा म्हणून? इथून मागचे जे जे परवाने ज्या ज्या दुकानांना मिळाले आहेत त्यांनी त्यांचे परवान्याची जी कागदपत्र असतील त्याच्यामध्ये ग्रामसभा त्यांचा कोरम पूर्ण झालेला आहे की नाही आणि महिलांचा त्याच्यामध्ये किती सहभाग आहे हे एकदा तपासावं. आणि इथून पुढे जेव्हा कोणी ग्रामसभेचा ठराव आणेल त्यावेळेस त्याच्यासाठी महिला सभेचा ठराव आणणं बंधनकारक करावं, अशी कायद्यात तरतूद आपण करून घ्यावी अशी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे. कारण का सगळ्यात जास्त आज आपण सरपंचांच्या ग्रुपवरती एक मेसेज आला होता का त्या स्मशानभूमीमध्ये लोक ओरडतात ते का तुम्ही दारूबंदी करा, दारूबंदी करा. अवघे 20, 25, 30 वर्षाची मुलं दारू पिऊन जर का नदीच्या काठावरती पडत असतील तर ही फार मोठी गंभीर बाब आहे. आणि म्हणूनच मी हेरंब कुलकर्णी सरांचं या पद्धतीचं अभिनंदन करते की कोणत्याही दबावाला बळी न पडता आजपर्यंत सरांनी जे सामाजिक कार्य केलेलं आहे त्याला आमच्या सर्वांचा पाठिंबा राहील. परंतु फक्त सरपंच, पोलीस पाटील यांच्यावरती दबाव टाकू नका. आम्ही तुम्हाला माहिती दिल्यानंतर त्याच्यावरती काय कार्यवाही होणार आहे हे वरिष्ठ पातळीवरून पहा, नाहीतर उद्या कोणताही सरपंच स्वतःहून पुढे येणार नाही. म्हणजे किती दबाव असतो. आज एक अर्ज आलेला आहे आमच्याकडे की आम्हाला सुगाव फाट्यावरती दारूचा परवाना मिळावा. आज मी एक महिला सक्षमपणे तिथं उभी आहे, मी कोणालाही भीक घालत नाही. त्याच्यामुळे त्यांची माझ्यापर्यंत येऊन माझ्यावर दबाव टाकण्याची हिंमत झालेली नाही. आम्ही ग्रामसभा घेणार आहे आणि मी त्यावेळेस ग्रामसभेला मुद्दामून हेरंब कुलकर्णी सरांना आमंत्रित करते का तुम्ही बघा सर, हेरंब त्या ग्रामसभेमध्ये मुठभर लोक येतात आणि ते दमदाटीनं आणि कशा पद्धतीनं ग्रामसभेचा ठराव मंजूर करून घेतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे सर. आणि महिलांचा सहभाग याच्यामध्ये अत्यंत काळजीपूर्वक सहभागी करून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी माझी सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे की काय होतं, आपल्या घरातल्या महिलेला माहिती असतं का आता इथं ग्रामसभेचा ठराव होणार आहे, तिथं तिला जायला बंदी घातली जाते. कारण का तुमचा मित्र सांगतो तिला तिकडे पाठवू नको, वहिनींना पाठवायचं नाही बरं का. मग तो काय म्हणतो, चला त्यांनी सांगितलेलं नको पाठवायला, असं होता कामा नये. आणि सरांची जी कार्य करण्याची क्षमता आहे ते आपण सगळ्यांनी ओळखलेली आहे. हेरंब कुलकर्णी सर आज सर्व राज्यामध्ये परिचित आहेत. त्यावेळेस ते जर आपल्यासाठी काम करत असतील तर आपल्या सर्वांनी त्यांना त्या पद्धतीचं योगदान, सहकार्य देणं खूप गरजेचं आहे. आणि महिलांनी यामध्ये फार मोठ्या संख्येने उपस्थित राहून दारूबंदीसाठीचं पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे, नाहीतर उद्या तुमच्या पुढच्या पिढीला कोणी वाचू शकणार नाही. धन्यवाद.